नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात सुधारणा होताना बघायला मिळत आहे. चला तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये काय सुधारणा झाली आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 55,653 क्विंटलची. तर आज आवक अचानक वाढलेली बघायला मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये 55,653 क्विंटलची आवक असून चला तर बघूया कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1300 रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे कांदा. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.